संघटना येथे एकत्रित आले आहेत, संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी येथे आलेले आहेत. व्यासपीठावर बसलेले सर्व यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण की मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून सर्व संघटनेचे लोक इथे एकत्रित झालेले आहेत. तर कशासाठी? सुलभरित्या जात वैधता प्रमाणपत्र कसे मिळेल याच्यासाठी. कुठून मिळेल? अनुसूचित जाती पडताळणी समिती 2003च्या कायद्याअंतर्गत एकूण जाती आहेत 45, अगोदर 47 होत्या, आता 45 झाल्या. पण याच्यामध्ये सर्वात अन्यायग्रस्त जात कोणती असेल? आदिवासी कोळी मल्हार, कोळी महादेव, टोकरे कोळी ह्या जाती आहेत. तर आता 2011च्या पूर्वी कोणाकोणाला व्हॅलिडिटी मिळेल आहे? एकदा हात वर करा. पण 2011 नंतर बंद झाल्या. कोळी नोंदीवरून 2011 पूर्वी दिल्या आहेत, बरोबर? मग 2011 नंतर का नाही दिल्या? तर याच्यामध्ये प्रस्थापित लोकांनी एक फळी निर्माण केली. 2012चा एक कायदा आला, एक.